Navi Mumbai तील Sanpada येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजेच मनसेच्या नव्या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. मनसे प्रवक्ते गजानन काळे यांच्या हस्ते आणि मनसैनिकांच्या उपस्थितीमध्ये नव्या शाखेचे उद्घाटन करण्यात आले. Sanpada परिसरातील नागरिकांच्या समस्या या कार्यालयाच्या माध्यमातून सोडवल्या जातील. तसेच Navi Mumbai विभागामध्ये चाळीस ते पंचेचाळीस मनसेच्या शाखा असून ते कार्यालय नसून न्यायालय असल्याचं गजानन काळे यांनी सांगितलं.
सर्वांचं या महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व आदरणीय राजसाहेब ठाकरे या सर्वांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. मंचावर उपस्थित सगळ्यांची नावं घेत बसलो तर मला वाटतं दहाची मर्यादा ओलांडली जाईल. इथे Sanpadyat विविध क्षेत्रात विविध विभागात काम करत असलेली सर्व सन्माननीय मंडळी, आमचे प्रदीप असतील, सरांची माझी भेट झाली, ते फुटलंय आणि अभ्यासिकेत सुद्धा शेकडो रुपये घेतल्याशिवाय प्रदीप आमचा कायम तरुणांचा आवाज, आता आमचा सागर गेलाय, ज्याने एक वेगळा व्यवसायामध्ये हे केलेले आहे. डोळ्यांचे डॉक्टर आजकाल स्पेशल स्पेशल डॉक्टर असतात, त्यांनी खूप उत्तम असं हॉस्पिटल उभं केलं आहे. आर एन पाटील सर असतील, असतील माझे सहकारी गोणे साहेब असतील, कायम असं सेक्युरिटी सारखा उभा आहे तो आमचा योगेश शेट्टी असेल. योगेश हात सोडलास तरी चालेल. वाशीचं हॉस्पिटल असेल, नेरूळचं हॉस्पिटल असेल, बेलापूरचं हॉस्पिटल असेल, तिथले वैद्यकीय अधिकारी तिथे येणाऱ्या प्रत्येकाला बाहेरून औषधं घ्यायला का सांगतात? ज्यावेळी आम्ही हॉस्पिटलवरती धडक दिली, अचानक भेट दिली नेरूळ पूर्वेला असताना, पाच पन्नास लोक माझ्या बाजूला गोळा झाली, आमच्या माता भगिनी गोळा झाल्या, ज्येष्ठ नागरिक गोळा झाले, आमचं तरुण गोळा झाले आणि प्रत्येकाने केस पेपर दाखवला की आम्हाला बाहेरून औषध घ्यायला सांग.
त्याचसोबत परिवर्तन यात्रेनंतर आता परिवर्तन सभा हा नवा उपक्रम मनसेतर्फे सुरू करण्यात आला असून शिक्षण, रोजगार आणि आरोग्य या विषयांसोबतच लोकांचं जनसमुदाय उभं करणं हाच या परिवर्तन सभेचा उद्देश असल्याचं गजानन काळे यांनी म्हटलंय.
नाही, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची Navi Mumbai त चाळीस ते पंचेचाळीस कार्यालय शाखा आहेत.
ज्याला सन्माननीय राजसाहेब कार्यालय नव्हे तर न्यायालय म्हणतात. आज सानपाड्यात सुद्धा आमचे विभागाध्यक्ष योगेश शेट्टे असतील, संजय असेल, आमचा शशी असतील, या सगळ्या मंडळींनी, आमच्या रेखाताई असतील, या सगळ्या मंडळींनी पुढाकार घेऊन लोकांसाठी या सानपाड्याच्या या ठिकाणी कार्यालय सुरू केलेलं आहे. त्याचं आज शाखेचं उद्घाटन झालं आणि सोबतच परिवर्तन सभा, परिवर्तन यात्रेबरोबरच आता परिवर्तन सभा या नव्या Mumbai त आम्ही सुरू केलेली आहे. शिक्षण असेल, आरोग्य असेल, रोजगार असेल, लोकांच्या गाठीभेटी संवाद तर सुरू आहे, पण सभेच्या माध्यमातून सुद्धा या सगळ्या विषयाची ग्रॅव्हिटी आणि या विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन या सगळ्या विषयांच्या मागे लोकांचं जनसमर्थन उभं करणं हाच या परिवर्तन सभेच्या मागचा उद्देश.
व्हिडिओ जर्नलिस्ट वसीम काजीसह पंकज बेनवंशी, AWAAZ today, Navi Mumbai.